नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आले वेगळे रंग आयुष्याचे या कथामालिकेचा पुढचा भाग. कथा आवडत असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग त्र्याहत्तर. शर्व आत निघून आला आणि सरळ वैभवजवळ येऊन बसला. त्यामागे सोनल पण आली. सोनलला शर्वच्या मागे येताना बघून अमूने शर्वकडे नजर फिरवली. तो तिच्याचकडे बघत होता. त्याची ती टेन्स नजर पाहून अमूने हलकेच पापण्यांची उघडझाप करून शर्वला आश्वस्त केलं. आता काही घेणार आहात की इथे फक्त टाइमपास करायला आलोय आपण? माधुरी प्राचीला म्हणाली. हो ग मम्मा, प्राचीने म्हटलं. काय काय घ्यायचं आहे ठरवलं आहे ना, म्हणजे त्यानुसार बघता येईल. अंजू, तू पण बघून घे. आणि सोनल बेटा, तू पण तुझ्या पसंतीचं हवं ते घे तुझ्यासाठी, माधुरीने म्हटलं. Thanks aunty, मी फक्त डिझायनर क्लॉथ वेअर करते, सो मला काही नको इथून, सोनलने म्हटलं. ओ, मग इथे कशाला आलाय? उगाच गर्दी करायला? उगाच आपले नखरे, प्राची लगेचच म्हणाली. प्राची, गप्प बस, नणद आहे तुझी, लक्षात ठेव जरा. आणि मी म्हटलं म्हणून आली ती, कळलं ना? आहे ती श्रीमंत तर करणारच ना नखरे, माधुरी प्राचीला म्हणाली. माधुरी बस, बाहेर आहोत आपण. प्राची, तू पण गप्प बस आणि साड्या बघायला घे, अवंतिका जरा चिडून म्हणाली. हो काकी, प्राचीने होकार दिला. प्राचीची खरेदी बऱ्याच वेळ चालली होती. शर्व आणि बाकी सर्व जेंट्स कंटाळले होते. शर्वने अमूला मेसेज केला, अजून किती वेळ? कंटाळा आलाय मला. शर्व, इतक्यात कंटाळले पण? अजून मी माझ्यासाठी काहीच नाही घेतलाय. अमूने परत मेसेज केला, मग घे ना लवकर, किती टाईम वेस्ट करणार आहात अजून? तुझ्यासोबत टाईम स्पेंड करायचं सोडून इथे वेड्यासारखं बसलोय मी. अर्ध्या तासात आटोपले पाहिजे, नाहीतर तिथे येऊन तुला उचलून घेऊन जाईल माझ्यासोबत. शर्व मॅसेजमध्येच अमूला धमकी देत होता. धमकी देताय मला? अमूने मेसेज केला. तेवढी कुठली हिंमत बाबा माझी, जे मी माझ्या राणीला धमकी देईल? मी तर जे करू शकतो तेच बोलतोय. अर्धा तास फक्त.
शर्व शर्वच्या मॅसेजनंतर अमू पटापट तिच्यासाठी साडी बघू लागली. थोडीफार उचकपाचक केल्यानंतर तिने तीन साड्या काढल्या. मॉम, हेल्प करा ना, मला कळत नाहीये काय घेऊ, अमू अवंतिकाला म्हणाली. तिघी पण छान आहेत, सर्वच घे, अवंतिकाने अमूला म्हटलं. हो घे सर्वच, असंही बिल देशमुख देणार आहेत, माधुरी तोऱ्यात म्हणाली. माधुरी, तोंड सांभाळून बोल, माझी मुलगी आहे ती. आनंद देशमुखांच्या प्रॉपर्टीमध्ये बरोबरीचा हक्क आहे तिचा, अवंतिका हळू पण आवाजात जरब आणून म्हणाली. Mom relax. आणि माधुरी काकी, तुम्ही नका टेन्शन घेऊ माझ्या शॉपिंगच्या बिलचं. मी एवढं तर नक्कीच कमावते की मी माझ्या गरजा पूर्ण करू शकेल. सेल्स गर्ल वळून, या तिघं साड्यांचे बिल वेगळं करा, अमूने म्हटलं. अगं अमू, अवंतिका काही बोलू इच्छित होत्या. मॉम प्लीज, आपण नंतर बोलू या विषयावर, अमूने म्हटलं. अमू, तू मम्माच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको देऊ यार, तिला कळत नाहीये ती काय बोलते. शर्वबाई आणि आदिदादाला कळलं ना तर काय होईल, प्राची अमूला म्हणाली. डोंट वरी, त्यांना कोणालाच काही कळणार नाही, तू टेन्शन नको घेऊ, एन्जॉय कर. मॉम, मला आशूसाठी काही सामान घ्यायचं आहे, मी आलेच, अमू तिथून उठत म्हणाली. अगं, अवंतिकाच्या डोळ्यात काळजी होती. मॉम, नंतर लेट होईल म्हणून आलेच मी, अमू म्हणाली. अमू तिथून उठून दुसरीकडे जाऊ लागली. तोच तिच्यासमोर पावसकर हात जोडून उभे राहिले. नमस्कार छोट्या ताईसाहेब, पावसकरांनी म्हटलं. अचानक समोर त्यांना बघून अमू दोन पावलं मागे सरकली. नमस्कार, तुम्ही इथे? अमूने जरा आश्चर्याने विचारलं. अ हो, उद्याच्या होणाऱ्या कार्यक्रमाची तयारी करायला आलो होतो आणि मोठ्या ताईसाहेब आणि निखिलराव आलेत तर त्यांना भेटायला म्हणून, पण तुमच्याबद्दल मला काहीही कल्पना नव्हती. अचानक तुम्ही दिसलात म्हणून समोर आलो, पावसकर नम्रपणे म्हणाले. ओ, राधिका दी आणि जिजू इथे आहेत आणि उद्या कसला कार्यक्रम आहे? अमूने विचारलं.
उद्या इथे पूजा आहे आणि इथलं नाव पण चेंज करायचं मनात आहे मोठ्या ताईसाहेबांच्या, तर त्याचाच कार्यक्रम आहे. बाकी कोणी तर नाही येऊ शकणार, पण दादासाहेबांनी मला पाठवलं आहे इथे लक्ष ठेवायला. चला मी घेऊन जातो तुम्हाला त्यांच्याकडे, पावसकरांनी अमूला म्हटलं. अमूला बाकी काही कळलं नाही, पण राधिका तिथे आहे हे ऐकून मात्र ती खुश झाली आणि लगेच पावसकरसोबत जायला निघाली. पण तोच पावसकरचा मोबाईल रिंग झाला. माफ करा ताईसाहेब, महत्त्वाचा आहे, मला बोलावं लागेल. तुम्ही वाट पाहू शकता का जरा वेळ? पावसकरांनी अमूला विचारलं. हो नक्कीच, आरामात होऊ द्या तुमचं, अमूने म्हटलं. पावसकर गेल्यावर अमू इकडे तिकडे बघत बसली होती. तिने शर्वला कॉल केला, पण त्याचा मोबाईल एंगेज येत होता. राधिका दिला कॉल करू? नको, सरळ समोर जाऊन उभी राहते तिच्या. अमू तिच्याच विचारात होती. काही वेळ असाच गेला. मॉलमध्ये स्टाफची बऱ्यापैकी गडबड चालू होती. सर्वजण इकडून तिकडे करत होते. अमू त्या लोकांची गडबड बघत होती. चालता चालता तिचा धक्का एका स्टॅच्यूला लागला. त्या स्टॅच्यूवर अतिशय सुंदर फुल लेंथ वन पीस लावलेला होता. अमूच्या धक्क्याने तो स्टॅच्यू हलायला लागला आणि खाली पडणार तोच एका मुलाने तो सांभाळला. ए, दिसत नाही का? स्टॅच्यू पडला असता ना आता, तो मुलगा अमूला म्हणाला. सॉरी ब्रदर, चुकून झालं. अमूने लगेच स्वतःची चूक मान्य केली. Hey, what happen and what is this? Shanaya G assistant designer होती ती म्हणाली. सॉरी मॅम, ते चुकून या मॅडमचा धक्का लागला, त्या मुलाने शनायाला म्हटलं. What sorry? तुला माहिती आहे हे आउटफिटची प्राईस काय आहे ते? अश्विक सरांची बेस्ट कलेक्शन आहे हे, स्पेशल आहे आणि तुम्ही लोक इतके निष्काळजीपणे वागताय, शनाया रागाने त्या मुलाला म्हणाली. Hey Shanaya, what a pleasant surprise. तू इथे मॉलमध्ये काय करते? सोनल माधुरीसोबत तिथे येत म्हणाली. ओ सोनल तू? शनायाने सोनलला पाहून साधी रिॲक्शन दिली.
सोनल आणि माधुरी शनायाजवळ जाणार तोच त्यांना सिक्युरिटीने अडवलं. हे, कोणाला अडवताय तुम्ही? माहिती आहे का मी कोण आहे ते? सोनल चिडून म्हणाली. रिलॅक्स सोनल, सिक्युरिटी येऊ द्या तिला, शनायाने म्हटलं. हो, म्हणजे मी शॉपिंगला नाही आली आहे. तुला तर माहिती आहे माझे ड्रेस तू स्पेशल डिझाईन करतेस. या माधुरी आंटी यांच्यासोबत आली आहे. आंटी, हीच ती माझी फ्रेंड जी खूप मोठी फॅशन डिझायनर आहे, सोनल तिथे उभ्या असणाऱ्या अमूकडे बघत म्हणाली. हो का, हॅलो, माधुरी म्हणाली. शनायाने माधुरीकडे फक्त एक कटाक्ष टाकला. नंतर भेटू सोनल, अश्विक सर येतच असतील, शनाया सोनलला म्हणाली. O M G, the great designer Ashwik इथे? किती वेळा ट्राय केला भेटायचं, पण मला अपॉइंटमेंटच नाही मिळाली त्यांची. शनाया, आता ओळख करून दे ना प्लीज. आणि हा आउटफिट किती छान आहे, सोनल ड्रेसकडे जात म्हणाली. हात नको लावूस, लांब राहा, शनाया मोठ्याने ओरडली. का, काय झालं? मी तर फक्त बघत होते. मला आवडलाय खूप, मला हवा आहे हा, सोनलने म्हटलं. प्राईज माहिती आहे का तुला जे तू या ड्रेसला घ्यायचं म्हणते आहे? मागच्या बाजूने एक कर्कश आवाज आला. ओ अश्विक, हाय, मी सोनल पाटील. खूप वेळा ट्राय केला तुला भेटायचा, सो असं भेटलो आपण. मला तुझं कलेक्शन खूप आवडतं आणि कदाचित मी कोण आहे हे तुला माहिती नाही आहे म्हणून तू असा प्रश्न विचारला, सोनल जरा रागातच म्हणाली. शटअप, मला फरक नाही पडत कोणी का असेना. And you Shanaya, what's going on here? हे आउटफिट किती स्पेशल आहे माहीत नाही आहे का तुला? आणि हे काय झालं या ड्रेसला? अश्विक शनायाला ओरडत म्हणाला. अश्विकने सोनलचं सर्वांसमोर चांगलाच अपमान केला होता. ती खूप रागात त्याला बघत होती. सर, सॉरी सर, ते या मुलीचा धक्का लागला ड्रेसला म्हणून थोडा चुरगळला आहे, शनाया घाबरत अश्विकला म्हणाली. What nonsense, तुला तर अक्कलच नाहीये. कोण आहे ती मुलगी? अश्विक चिडून शनायाला म्हणाला. तसं शनायाने अमूकडे बोट दाखवलं. आता अश्विक अमूला ओरडणार हे बघून सोनल आणि माधुरी थोड्या खुश झाल्या. पण अमूचं या सर्वांकडे लक्षच नव्हतं. ती पावसकरची वाट पाहत शर्वला कॉल लावत होती, पण शर्व कॉल रिसीव्ह करत नव्हता. म्हणून ती मोबाईलमध्येच बघत स्वतःच्या विश्वात तिथे उभी होती. अश्विक दोन मिनिट अमूकडे बघतच राहिला. तिचं त्याच्याकडे दुर्लक्ष करणं त्याचा इगो हर्ट करून गेलं. तो अमूजवळ आला. हे you silly girl, हे तू केलंस? अश्विक ड्रेसकडे बोट दाखवत अमूला म्हणाला. अमूने इकडे तिकडे पाहिलं आणि मग स्वतःकडे बोट केलं. तुम्ही माझ्याशी बोलताय का? अमूने म्हटलं. अजून कोणी दिसतंय का दुसरं? अश्विक तिरकस बोलला. मला सिली बोलण्याचं कारण? अमूने त्याला म्हटलं. अश्विकने ड्रेसकडे बोट दाखवलं. तो आउटफिट कसा आहे? अश्विकने विचारलं. चांगला तर दिसतोय, अमू म्हणाली. चांगला नाहीये तो, तू खराब केलास त्याला धक्का देऊन, अश्विक म्हणाला. ओ गॉड, डोक्यावर पडलेत का तुम्ही सर्व लोक? जो येतोय तो त्या ड्रेसवरून बोलतोय मला. अरे चुकून धक्का लागला साधासा, त्यात एवढा काय इशू करताय? जसं काही सोन्याचा आहे तो ड्रेस, अमू वैतागून म्हणाली. सोन्याचा तर नाही आहे, पण हिऱ्याचा नक्कीच आहे. त्यावर जी डिझाईन आहे डायमंडची, ते रिअल डायमंड आहेत. एकतर सील केलेल्या एरियामध्ये आलीस तू, ते पण सिक्युरिटी तोडून, आणि या ड्रेसपर्यंत पोहोचलीस. केवढा मोठा गुन्हा आहे हा कळलं तरी का तुला? Silly girl. अश्विकने सांगितलं तसं सर्वांच्या भुवया उंचावल्या गेल्या. त्याचं बोलणं ऐकून अमूने आजूबाजूला बघितलं. तिथे खूप सारी सिक्युरिटी होती. सामान्य लोकांसाठी तो एरिया बंद केलेला होता. ती पावसकर सोबत असल्याने तिला तिथल्या सिक्युरिटीने अडवलं नव्हतं. ओ, मला कल्पना नव्हती या सर्व गोष्टींची. सॉरी बॉस, चलो फिर निकलती हूँ मैं. परत नाही करणार हं असं काही मी, ओके? अमूला तिथे काही प्रॉब्लेम नको होता म्हणून ती थोडं नमतं घेत म्हणाली. नक्कीच जाऊ शकतेस तू, पण त्याआधी तू धक्का मारून जे माझं नुकसान केलंय त्याची किंमत चुकव आणि जा.
अश्विक अमूला म्हणाला. कसली किंमत? ऐकून घेतेय म्हणून काही पण नका बोलू. एक साधा धक्का लागला, तो पण चुकून, त्यात कसलं आलाय नुकसान? अमू चिडून म्हणाली. त्याचं काय आहे ना, तू जो धक्का मारला त्यामुळे वन स्मॉल डायमंड ब्रेक झालाय. सो मला परत सर्व ठीक करावं लागेल. त्यात टाईम आणि मनी दोघं पण एक्स्ट्रा लागलेत मला, आणि डिलिव्हरीला पण लेट होईल. कळलं किती नुकसान झालं ते? अश्विक डोळे बारीक करून अमूकडे बघत म्हणाला. खरं तर अश्विक एक टॅलेंटेड सेलिब्रिटी फॅशन डिझायनर होता. तो जिथे जायचा तिथे सर्व लोकांकडून, खास करून मुलींकडून त्याला अटेन्शन मिळायचं. सर्व मुली नेहमी त्याच्या आसपास राहायला बघायच्या, पण अमूचं असं वेगळं रोकटोक वागणं त्याला इम्प्रेस करून गेलं. त्याने मुद्दाम तिच्याशी भांडण उकरून काढलेलं. तिच्याशी बोलण्याच्या नादात तो हे पण विसरून गेला होता की तो कोणत्या खास कामासाठी आला होता. डायमंड ब्रेक झाला? तुमचा डायमंड काय आईस्क्रीमचा बनलेला होता का, जो धक्का लागला आणि तुटून खाली पडला ते? वेडं समजून ठेवलाय का मला, जे काही पण बोलणार आणि मी ऐकून घेणार? अमू मोठ्या आवाजात बोलत होती. आजूबाजूला सर्वजण फक्त अमू आणि अश्विककडे बघत होते. शनाया चांगलीच शॉक होती. तिचा बॉस दोन मिनिट पण कोणाचं ऐकून घेत नव्हता आणि इथं अमू बोलतच होती. सोनल आणि माधुरी पण बघतच राहिल्या. हा अश्विक माझ्याशी दोन मिनिट व्यवस्थित बोलला नाही आणि तिच्याशी काय बोलत बसलाय? सोनल मनातच चरफटत होती. अमू बोलतच होती तोच मागून शर्वने तिला आवाज दिला. अमेया, काय चाललंय? किती मोठ्याने बोलतेस? शर्वने म्हटलं. शर्वचा आवाज अमूने तोंड वाकवले. केव्हाचा कॉल करते मी तर रिसीव्ह नको करायला, आणि आता आले लगेच काय चाललंय म्हणत. अमू स्वतःशीच पुटपुटली. तुमचा रिस्पॉन्स कमी झालाय, कथा आवडत नाहीये का? तुमच्या कमेंट्सची वाट बघते मी. धन्यवाद.